हे जे आपण दृश्य बघतो ते छत्रपती संभाजीनगरमधून बघतोय. S D P I संघटनेने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावरती असलेल्या बोर्डावरती उर्दूमध्ये छत्रपती संभाजीनगर नाव लिहावं अशी मागणी करत आज Social Demo Democratic Party of India म्हणजेच S D P I संघटनेकडून रेल रोको आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलक रेल्वे स्थानकावरती जाऊ नयेत म्हणून खरं तर गेटवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त बघायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगरमधली आपण ही सगळी दृश्य बघतोय. रेल रोको करण्यासाठी हे सगळे आंदोलक इकडे जमलेले आहेत. दरम्यान पोलिसांचा सुद्धा तितकाच मोठा बंदोबस्त आपल्याला बघायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावरती असलेल्या बोर्डावरती उर्दूमध्ये छत्रपती संभाजीनगर असं नाव लिहावं अशी मागणी या आंदोलकांची आहे. Democratic Party of India S D P I संघटनेकडून रेल रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला जातोय. आमचे प्रतिनिधी अविनाश आपल्यासोबत आहेत. अविनाश, या कार्यकर्त्यांची नेमकी काय मागणी आहे?
आपण जर बघितलं तर ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव बदलण्यात आलं होतं त्यावेळेस औरंगाबाद नावाचं जे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आलं होतं रेल्वे स्टेशनवरती, ते बोर्ड हटवून छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलं होतं. तर त्यामध्ये तीन लँग्वेजमध्ये हे खरं तर बोर्ड लावण्यात आलं होतं, एक मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये आणि उर्दूमध्ये. मात्र यावर भाजपाचे नेते संजय केनेकर जे आमदार आहेत त्यांनी आक्षेप घेतला होता की उर्दूमध्ये नाव नको आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनाने हे उर्दू नाव या बोर्डावरून हटवलं होतं आणि त्याच मुद्द्यावरून आता आपण जर बघितलं S D P I जी संघटना आहे ती आक्रमक झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्या ठिकाणी उर्दू नाव असायला पाहिजे. ज्यावेळेस आझादीची लढाई लढल्या जात होती त्यावेळेस उर्दूचंच वृत्तपत्र होते किंवा उर्दूतूनच माहिती दिल्या जात होती आणि एवढी महत्वाची ती उर्दू भाषा आहे आणि ती कशी हटवू शकता असं यांचा या ठिकाणी या पार्टीचा आरोप आपल्याला दिसतोय. S D P I चे कार्यकर्ते जे ते आक्रमक झालेले आहेत आणि रेल्वे स्टेशनमध्ये घुसण्याचा आपण जर बघितलं तर ते आता या ठिकाणी प्रयत्न करतायत, पोलीस बळाचा वापर करतायत, मात्र त्यांना देखील थांबवणं शक्य होत नाहीये आणि आक्रमक झालेले या ठिकाणी खरं तर आपल्याला हे संपूर्ण कार्यकर्ते आता पाहायला मिळतात. रेल रोको यासाठी ते आक्रमक आहेत, त्यांना रेल्वे थांबवायची आहे आणि याच वेळेस जर आपण बघितलं तर तपोवन रेल्वे जी आहे ती या ठिकाणाहून जाते. छत्रपती संभाजीनगरमध्ये दीड वाजेच्या दरम्यान ही रेल्वे पोहोचते आणि तीच रेल्वे थांबवण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांकडून होतो आहे. मात्र पोलीस जे आहेत मोठा बंदोबस्त पोलिसांचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे जे कार्यकर्ते ते आक्रमक झालेले या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळतात. त्याची जी मागणी आहे की उर्दू नाव पुन्हा एकदा रेल्वे नावाच्या बोर्डावर यावं, ही प्रमुख मागणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
निश्चित अविनाश, कार्यकर्ते जे आहेत ते चांगलेच आक्रमक झाल्याचं आपल्याला चित्रामध्ये बघायला मिळतंय. दरम्यान पोलीस बंदोबस्त कसा आहे, कशा पद्धतीने रेल रोको होऊ नये यासाठी पोलिसांकडून काळजी घेतली जाते?
नक्कीच आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. दंगा काबू पथक असेल, स्थानिक पोलीस असेल, हे संपूर्ण या ठिकाणी ठाण सकाळपासूनच ठाण मांडून होते. आणि आता जर आपण बघितलं तर कार्यकर्त्यांना जे ते पोलीस डिटेन करतायत, ताब्यात घेत आहेत, मात्र तरी देखील ऐकण्याच्या मनस्थितीत हे कार्यकर्ते नाही. रेल्वे थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, रेल्वे स्थानकामध्ये घुसण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण रेल्वे स्थानकाचं जे मुख्य गेट आहे त्याच गेटवर पोलिसांनी हा बंदोबस्त लावला आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न त्याच गेटवर पोलिसांकडून केला जातोय. आणि आता जर आपण बघितलं तर पोलीस जे आहेत ते यांना ताब्यात घेण्याचा देखील प्रयत्न करतायत.
निश्चित अविनाश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढची महत्त्वाची घडामोड आपण बघूया. अभिनेता सयाजी शिंदे राज ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेत. शिवतीर्थ निवासस्थानी ते राज ठाकरेंची भेट घेत आहेत. नाशिकमधल्या तपोवनमध्ये होणाऱ्या वृक्षतोडीला सयाजी शिंदे यांनी कडाडून विरोध केलेला होता. मनसेने सुद्धा या वृक्षतोडीवरती आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावरती दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. काही वेळापूर्वीच ही भेट झालेली आहे, दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. तपोवनमध्ये जी वृक्षतोड होणार या मुद्द्यावरती सयाजी शिंदे यांनी विरोध केलेला आहे आणि या संदर्भातच राज ठाकरेंशी त्यांनी चर्चा केलेली आहे.
राज ठाकरेंच्या भेटीला गेले.
सयाजी शिंदे यांच्याशी माझं बोलणं झालं. मी ज्याशी हैदराबादला तिथे राजमुद्रीला होतो, हैदराबादपासून चारशे किलोमीटर पुढे, तिथूनच मी त्यांना फोन केला, झाडं दाखवण्याचा प्रयत्न केला की साहेब एवढी मोठी पंधरा वीस वीस फुटाची झाडं की मी बघत म्हणजे आपण एकावर एक चार उभे राहू एवढी झाडं मोठी मोठी आहेत, ती मी आणतो, ती या ठिकाणी लावतोय आणि पंधरा हजार झाडं लावतोय. समजा दोन तीनशे झाडं रोपटे खराब झाली, आम्ही मोठी वृक्ष अजिबात तोडणार नाही.
तुम्ही राज ठाकरेंशी चर्चा करणार आहात?
निश्चित निश्चित मला काही हरकत नाही. त्यांचं एक ऑब्जेक्शन मी सगळ्यांना जाऊन भेटेल, उद्धवजींनाही भेटेल, राज ठाकरेंनाही भेटेल, ज्यांचे ज्यांच्या काही अडचणी आहेत, तक्रारी आहेत त्या सगळ्यांना जाऊन भेटेल. त्यांचं पूर्ण शंकेचं निरसन झाल्याशिवाय आणि पंधरा हजार झाडं आम्ही नाशिकमध्ये लावल्याशिवाय, लोकांनी ते बघितल्याशिवाय आम्ही या झाडांना हातसुद्धा लावणार नाही.
तर नाशिकमधल्या तपोवनातल्या वृक्षतोडीचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे आणि आता या तपोवन प्रकरणी कोणीही राजकारण करू नये असं आवाहन मंत्री महाजन यांनी केलंय. तसंच जुनी झाडं तोडली जाणार नाहीत असंही महाजन यांनी स्पष्ट केलंय. तसंच गरज पडल्यास राज आणि उद्धव ठाकरेंशी चर्चा करू असंही महाजन यांनी सांगितलंय.
त्यांची जी भूमिका आहे, सगळ्या वृक्षप्रेमींची, नाशिककरांची जी भूमिका आहे ती आमची भूमिका आहे, शासनाची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं माझं या संदर्भामध्ये बोलत आहे, मी त्यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी मला त्या दिवशी सूचना दिल्या त्या फोनवरून सुद्धा, आम्ही एकही झाड तोडणार नाही. एकही झाड तोडणार नाही म्हणजे मागच्या वेळी, गेल्या वेळी ज्यावेळेला कुंभमेळा झाला त्यावेळेला साधुग्राम होते, तिथे आम्ही रावट्या टाकलेल्या होत्या, त्या जेवढ्या होत्या त्याच्यापेक्षा एक फुटे जागा आम्ही जास्त घेणार नाही. पण दरवर्षी बारा बारा वर्षांनी आम्ही ज्या रावट्या जे टाकतो ते टाकता आले पाहिजेत आणि ते साधुग्राम आहे, त्याचं रिझर्वेशन त्याच्यासाठी आहे.
यामध्ये कुणीही राजकीय पक्ष त्या ठिकाणी आपले मफलर गंडे बांधून हातात झेंडे घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करत आहे निश्चित, पण याच्यामध्ये कोणी राजकारण करू नका, प्रामाणिकपणे काम करा.
सयाजी शिंदे यांच्याशी काही बोलणं.
पुढची बातमी बेळगावमधून आहे. बेळगावमध्ये मराठी भाषिकांची धरपकड सुरू करण्यात आलेली आहे. बेळगावमध्ये सीमावासियांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. कर्नाटक सरकारच्या मनमानी कारभाराच्या विरोधात सुरू असलेल्या मेळाव्यात आंदोलकांना ताब्यात घेतलं जात आहे. दरम्यान आंदोलनाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
बेळगाव ही नेहमीच कर्नाटक सरकार ही सीमावर्तीय भागांमध्ये अशा पद्धतीची दडपशाहीची भूमिका घेत असते. आम्ही सीमा समन्वयक मंत्री आहोत या भागात, त्या भागातले राज्य सरकारचे. वेळोवेळी आम्ही आमची त्या बाबतीतली नाराजी किंवा आमच्या राज्य सरकारच्या विशेषतः मराठा बांधव मराठी बांधवांच्या संदर्भातल्या तीव्र भावना आम्ही त्यांच्या सरकारला कळवत असतो. पण वेळोवेळी त्यांना सांगून देखील त्याच्यामध्ये फरक त्यांचा पडत नाही. परत एकदा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पुन्हा एकदा केंद्रानं आता ह्याच्यामध्ये परत हस्तक्षेप मागे एकदा केला तसा करावा असं माननीय सी एम साहेबांची दोन्ही डी सी एम साहेबांची चर्चा करून आम्ही केंद्राला एक पत्र लिहू.
तर सीमावासियांच्या या महामेळाव्याला कर्नाटक सरकारने परवानगी नाकारली आणि सोबतच महाराष्ट्राच्या नेत्यांना सुद्धा कर्नाटकात बंदी घातलेली आहे. दरवर्षी सीमावासीय महाराष्ट्रात सामील होण्यासाठी मागणी करतात. कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन सुरू होताच हा महामेळावा घेतात, मात्र गेल्या काही वर्षांपासून याला परवानगी नाकारत दडपशाही केली जाते. याचा निषेध उबाठा सेनेनं केलाय आणि आज कर्नाटकातल्या महाराष्ट्रात येणाऱ्या बसेस अडवून कर्नाटक सरकारला प्रत्युत्तर दिलंय.